मित्रांनो, आपण हेल्दी राहण्यासाठी आणि फिट दिसण्यासाठी किती साऱ्या गोष्टी करतो. आपण जिमला जातो, वर्कआउट करतो, हेल्दी डाएटही घेतो. पण एक अशी गोष्ट आहे जी खरंच खूप अंडररेटेड आहे. म्हणजे फक्त या एका सवयीमुळे आपली हेल्थ खूप जास्त इम्प्रूव्ह करू शकते आणि ती सवय आहे वॉकिंग, म्हणजे चालणे. वॉकिंग ही एक एक्सरसाइजचाच फॉर्म आहे. याला आपण लाईट कार्डिओ देखील म्हणतो. वॉर्निंग, हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्ही चालण्याला कधीच कंटाळा करणार नाही. चला मग आपण बघूया की वॉकिंगमुळे आपल्याला कोणते कोणते बेनिफिट्स होतील. हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघा, पण त्याआधी आपण हे बघूया की का वॉकिंगला मी अंडररेटेड म्हटलो. तर मित्रांनो, याचं कारण आहे आपल्याला वाटतं वॉकिंग ही काही खास नाही, म्हणजे त्याला ना कोणते इक्विपमेंट लागतं ना आपल्याला कुठेही जिमला जायला लागतं. पण बघितलं तर हेच त्याचा सर्वात मोठा फायदा आहे. वॉकिंग ही खरंच खूप इझी, इफेक्टिव्ह आणि नॅचरल आहे आणि त्याला वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही कोणत्याही वयात ही एक्सरसाइज करू शकता. तर मित्रांनो, आपण आता चालण्याचे काही जबरदस्त फायदे बघूयात. सर्वात पहिला फायदा, वॉकिंगमुळे आपण वेट लॉस करू शकतो. हो, फक्त रोज 30 मिनिटे चालल्याने खूप जास्त कॅलरीज बर्न होतात आणि आपल्याला वजन कमी करण्यात मदत होते. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, वॉकिंग ही रनिंगपेक्षा बेटर आहे जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे. कारण जर तुमचं वजन जास्त असेल तर रनिंगमुळे तुमच्या गुडघ्यांवरती ताण येऊ शकतो. म्हणून वॉकिंग ही एक बेटर ऑप्शन आहे. ती खूप लाईट आणि इझी आहे. दुसरा फायदा आहे इम्प्रूव्ह हार्ट हेल्थ. मित्रांनो, वॉकिंगमुळे आपला ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो, आपला कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो. जर आपला कोलेस्ट्रॉल वाढला तर आपल्याला खूप साऱ्या आजारांना सामोरे जावे लागेल, पण वॉकिंगमुळे त्याला नियंत्रित ठेवण्यात मदत होते. म्हणजे आपण ओव्हरऑल बघितलं तर वॉकिंगमुळे आपल्याला हार्ट अटॅकचा धोकाही खूप कमी होतो. मित्रांनो, तिसरा फायदा आहे इम्प्रूव्ह मूड. वॉकिंगमुळे आपल्या ब्रेनमध्ये सेरोटोनिन सारखे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात, ज्याने आपल्याला खूप खुश वाटतं. याने आपला डिप्रेशन कमी होतो, आपला स्ट्रेस पण खूप जास्त कमी होतो. तुम्ही पण हे कधी ना कधी अनुभवला असेल की निसर्गात फक्त थोडा वेळ चालल्याने आपल्याला किती फ्रेश वाटतं. मित्रांनो, वॉकिंगने हे तीन जबरदस्त फायदे तुम्हाला होतील. मित्रांनो, एक टिप देतो, असे खूप सारे ॲप्स आहेत जिथे तुम्ही तुमचे स्टेप्स काउंट करू शकता, ज्याने तुम्ही एक डेली टार्गेट सेट करू शकता. यामध्ये तुम्ही डेली किती कॅलरीज बर्न करताय हे पण बघू शकता. मी जो ॲप वापरतोय त्याचा स्क्रीनशॉट शेअर करेन. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो, म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जो आहे तुमच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुमचे खूप खूप धन्यवाद. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.